नमस्ते. रस्ता सुरक्षा अभियान 1 जानेवारी ते 31 जानेवारी 2005 या दरम्यान शासनाच्या वतीनं रस्ता सुरक्षा अभियान या संदर्भातले विविध उपक्रम सुरू आहेत. आज 31 जानेवारी अभियानाचा आजचा शेवटचा दिवस. परंतु अभियान जरी या महिन्यापुरतं असेल तरी या अभियानांतर्गत आपण केलेले संकल्प असतील ते आपण वर्षभर किंबहुना आयुष्यभर आपण पाळायचे आहेत. अशी आपण ह्या अभियानाच्या अंतर्गत केलेल्या उपक्रमाच्या संबंधानं शपथ घेऊया. आज वाहन हा असा घटक आहे की हा सर्वव्यापी घटक झालेला आहे. त्यामुळं ह्या वाहनाच्या संदर्भानं प्रबोधन होणं, वाहनाच्या संदर्भानं आपण घ्यावयाची काळजी असेल, वाहन सुरक्षतेच्या संदर्भानं समाज म्हणून, समाज घटक म्हणून आपण जी काळजी घेणं अपेक्षित आहे, या सगळ्यांच्या दृष्टीनं शासनाने विविध उपक्रम साजरे करण्यास सांगितलेले आहे. त्या अंतर्गत मॅरेथॉन स्पर्धा हाही एक उपक्रम आहे आणि ह्या उपक्रमाच्या संदर्भानं आपण येत्या 9 फेब्रुवारी 2025 रोजी कराड शहरवासी आणि परिसरातील सर्वांना आपण आव्हान करतोय की आपण सर्व आपले कुटुंबीय आणि सगळ्यांनीच या अभियानात, या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं आणि ही मॅरेथॉन यशस्वी करावी. हा फक्त मॅरेथॉन यशस्वी करण्याचा विषय नसून त्या निमित्तानं आपण एक मनाशी खुणगाठ बांधूयात की आपण वाहतुकीचे नियम असतील, कायदे असतील, हे आपण पाळायचे आहेत आणि आपण बाकीच्यांनाही पाळायला उद्युक्त करायचं आहे. जी गोष्ट आपण मनानं ठरवू ती कायद्यापेक्षा सरस ठरती आणि मानसिकता आपण जेव्हा बदलू की मीच तर सुरक्षित आणि माझ्याबरोबर सर्व समाज सुरक्षित, अशासाठी आपण ही मॅरेथॉन स्पर्धा ठेवलेली आहे. जेव्हा त्या मॅरेथॉन स्पर्धेच्या संदर्भानं रणजित नाना पाटील यांच्याशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी ही स्पर्धा यशस्वी करण्याच्या संदर्भात पूर्ण तयारी दाखवली आणि ती स्पर्धा आपण त्यांच्या माध्यमातून, रणजित नाना मित्र परिवार कराड यांच्या माध्यमातून पार पाडतोय. शासनाचा उपक्रम आणि त्याला समाजसेवक असणारे रणजित नाना यांची साथ, अशा पद्धतीनं ह्या चांगल्या उपक्रमासाठी समाजाचा जो हात पुढे येणं अपेक्षित असतो तो रणजित नानांच्या रूपानं या मॅरेथॉनसाठी मिळालेला आहे. आणि निश्चितच तुम्हा सर्व कराडवासियांच्या मदतीनं आणि ही स्पर्धा सर्व कराडवासीय आपण निश्चितपणे यशस्वी करणार यात तीळ मात्र शंका नाही. प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले सर, सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व स्टाफच्या माध्यमातून या मॅरेथॉनच्या संदर्भात पार पाडावायच्या ज्या गोष्टी आहेत त्याचं नियोजन विभागाच्या वतीनं आपण करूयात आणि त्याला रणजित नाना मित्र परिवार KARAD यांचं मोठं पाठबळ मिळाल्यामुळं ही मॅरेथॉन आपल्या सर्वांच्या मदतीनं निश्चितच यशस्वी होईल असा आशावाद व्यक्त करतो. आपण सर्वांनी 9 तारखेला KARAD Chhatrapati Shivaji Maharaj stadium इथून सकाळी 7 वाजता सुरू होणारी मॅरेथॉन मोठ्या प्रमाणात आपण यामध्ये समाविष्ट व्हायचं आहे आणि यशस्वी करायचे आहे. आपण ही कराल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो.
सर्वांना आधी सस्नेह जय महाराष्ट्र. आज महाराष्ट्र शासनाच्या चालू असलेल्या रस्ता सुरक्षा अभियानाच्या निमित्ताने KARAD उपप्रादेशिक केंद्राचे अधिकारी कंजे साहेबांचा मला फोन आला की असा असा रस्ता सुरक्षा अभियानाच्यासाठी आपण मॅरेथॉन स्पर्धा घ्यायच्या आहेत. तर त्याला रणजित नाना मित्रपरिवार याच्या माध्यमातून आम्ही त्यांना होकार देऊन त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री गुरुवर्य माननीय एकनाथजी शिंदे साहेब व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचा 9 फेब्रुवारीला वाढदिवस असतो. तर या वाढदिवसाच्या औचित्य साधून म्हणलं साहेब आम्ही ह्या मॅरेथॉनसाठी रोड सेफ्टी, कारण शिंदे साहेबांचं काम कॉमन मॅन म्हणून आज सगळ्यांना महाराष्ट्रात जग जाहीर आहे कॉमन मॅन, आणि रस्त्याच्या अपघातात ह्या ज्या गोष्टी होतात साहेब स्वतः उतरून खाली त्या सगळ्या गोष्टी जिथं लईच गाडी कॅनवातली देऊन त्या अपघातग्रस्ताला मदत करून हॉस्पिटल पोहोचल्यानंतर त्याचे मागून काय अडचण आहे ते पूर्ण करून या गोष्टीच्या म्हणजे ह्याच्यात जाऊन की आपण बी काय KARAD रस्ता सुरक्षा अभियान आहे तर अपघात कसे टाळता येतील यासाठी बाकी कुठली गोष्ट करण्यापेक्षा मला ह्याला यावेळी प्राधान्य देऊन सेफ्टी मॅरेथॉन ज्या ज्या त्या अनुषंगाने आपल्या KARAD तालुक्यातील सर्व नागरिकांना की रोड सेफ्टी किती गरजेची आहे, अपघातामुळे एखाद्या घरात काय हानी होऊ शकते, या सगळ्या गोष्टीची एवढे मोठं जर अभियान महाराष्ट्रावर चालत असेल तर त्याची सुरुवात आणि मुहूर्तमेढ स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या KARAD शहरातून व्हावी, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांच्या KARAD शहरातून व्हावी, हे आपल्याला अभिमान मिळत असेल तर तिथं मागे कसं हटायचं, यासाठी रणजित नाना मित्रतर्फे आम्ही जाहीर आवाहन करतो. तर या मॅरेथॉन स्पर्धेला RTO KARAD यांच्यातर्फे रोड सेफ्टी मॅरेथॉन स्पर्धा आहे. तर या मॅरेथॉन स्पर्धेला KARAD तालुक्यातील व सातारा जिल्ह्यातील व आणि महाराष्ट्रातील शौकीन मॅरेथॉन स्पर्धकांनी यात सहभाग घेऊन महाराष्ट्रात करा म्हणजे रोड सेफ्टी हा जो अनुषंगाने जो महाराष्ट्रावर चाललेला अंतर्गत अभियान आहे, या अभियानाला सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन आमच्या 9 फेब्रुवारीला सकाळी 7ला चालू होणाऱ्या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग घेऊन जास्तीत जास्त नाव नोंदणी 1 ते 7 फेब्रुवारी, 1 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी नाव नोंदणी होणार आहे. त्याचा आता आपण इथं अनावर करत आहे. त्याला आम्ही फॉर्म बीप नंबर देणार आहे. आमच्यातर्फे मोफत टी शर्ट, शिल्ड, नाश्त्याची सोय केलेली आहे सर्व स्पर्धकांसाठी. आणि या इथून पुढच्या अनुषंगाचे जे काही नियोजन आहे ते राष्ट्रीय खेळाडू अतुल पाटील सर सांगतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ची नोंदणी ही 1 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत आवश्यक आहे. नोंदणी ही कंपल्शन आहे. जर नोंदणी असेल तर त्या लोकांना किंवा त्या खेळाडूंना पुढच्या फॅसिलिटी दिल्या जातील, म्हणजे टी शर्ट्स असतील, फिनिशिंग मेडल्स असतील. त्याच्या व्यतिरिक्त काही काही जण राहून गेले असतील, काही नाही, ठीक, आम्हाला त्या वेळेत जमलं नाही, पण त्या ह्याच्यात भाग घेऊ शकता, स्पर्धेत तिथे भाग घेऊ शकता आणि तुम्ही त्या अभियानात सहभागी होऊ शकता. म्हणजे काय काय गोष्टी तुम्हाला जरी नाही मिळाल्या ना, असं नाही की मला टी शर्ट मिळालं नाही म्हणून मी तिथं सहभागी होऊ का नको, पण व्हायचं आहे. सगळ्या हा अभियान आहे, हे जागृती आहे, त्याच्यात सर्वांनी सहभागी झाला तरी चालेल ह्याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, ह्या स्पर्धेत सहभागी लोकांना आव्हान आपल्या सगळ्या माध्यमातून होणारच आहे आणि आम्ही सुद्धा प्रयत्न करत आहे. सर्व विविध संस्था असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील आणि व्यापारी आहेत, सगळे क्लब्स आहेत, याच्यातून आम्ही सगळ्यांना आव्हान करून या स्पर्धेत सहभागी व्हावं हीच विनंती करतो. धन्यवाद.